महाराष्ट्राचे आवडते मुख्यमंत्री, परंतु त्याहूनही आमचे अत्यंत आवडते असे देवेंद्र फडणवीसजी, श्री अजय संते संचेतीजी, डॉक्टर पाठक, आनंद औरंगाबादकर सर आणि शैलेश जोगळेकर सर, मान्यवर उपस्थित कलेक्टर साहेब, आमचे सर्व निष्णात doctors, support staff, nursing staff आणि सर्व उपस्थित मान्यवर. काल संध्याकाळी मला शैलेशजींचा फोन आला आणि ते म्हणाले की आज दोन वाजता देवेंद्र सरांचं फेलिसिटेशन आहे आणि तिथे तुम्ही पाच मिनिटं बोला. आता अन्यथा व्यासपीठावर बोला म्हटलं तर मी पहिले तर नाहीच म्हणतो, पण काल पहिल्यांदा असं झालं की मी त्याला एका क्षणात हो म्हटलं आणि उत्साहाने हो म्हटलं. नाही, कारण थोडं वेगळं आहे. मला लोक म्हणतात तुम्ही वकील आहे मग तुम्हाला बोलायची कशी भीती आहे? पण वकिलासमोर एक जज असतो, बाकी लोक मागे असतात. ते आपल्याला पाहतात, हसतात काय की वाकुल्या, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. पण आमच्यासमोर इथे सर्व असे निष्णात मान्यवर डॉक्टर साहेब. आता डावीकडे पाहिलं तर संचेती सर, तिकडे पाहावं तर मालिनीताई, मग त्या रागवतात. तर असं सर्व असताना मला थोडं संकोच वाटतो. पण आज मी अत्यंत उत्साहाने म्हटलं की मी येऊन बोलीन, कारण आज बोलायचा हा एक फायदा आहे की जे आपल्याला प्रत्यक्ष भेटून बोलता येत नाही ते व्यासपीठाचा सहारा घेऊन बोलता येतं. भीती नसते पण पुष्कळदा संकोचाने आपण बोलू शकत नाही. जसं उदाहरणार्थ आता म्हणायचं तर मी म्हणतो, मी म्हटलं जसं की महाराष्ट्राचे अत्यंत आवडते, पण आमचे त्याहून अधिक आवडते, असं प्रत्यक्ष भेटीत मी त्यांना जाऊन म्हटलं तर ते म्हणतील काहीतरी बिघडलंय निश्चित, हे असे नव्हते हो आधी, काहीतरी वेगळं झालंय. तर म्हणून या संधीचा फायदा घेऊन आपल्या मनातलं थोडंफार बोलावं म्हणून मी उत्साहाने हो म्हटलं. दुसरी गोष्ट अशी की मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याबरोबर मी जोगळेकर सरांच्या मागेच लागलो की कसंही करून सरांना इकडे आणा, आपल्याला त्यांचा सत्कार समारंभ करायचा आहे. आता मला याची पूर्ण जाणीव होती की आपण काय सत्कार करणार. ज्यांचा शपथविधीच खुद्द माननीय पंतप्रधान साहेब, बावीस मुख्यमंत्री एकोणीस सेंट्रल मिनिस्टर्स आणि किती अजून अनेक उपमुख्यमंत्री अशा सर्व लोकांच्या उपस्थितीत पार पडलाय. तर आपण भरजरी शालूला कुठं ठिगं नेऊन दाखवायचे? पण ते उद्देश असा होता की सत्कार तुमचं हे आम्ही कारण काढलं, पण ते बोलवायचं कारण असं आहे की तुम्ही इथे आलात की मी तर सोडाच या सगळ्यांना इतका आनंद होतो आणि तो आनंद दोन महिने टिकतो, कामात दिसतो. अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की जी पर्सनली यंदाच्या विधानसभेत मी देवेंद्र सरांचे अनेक भाषणं ऐकले, त्यांचा परफॉर्मन्स पाहिला आणि मला अत्यंत आनंद आणि गर्व वाटला. आणि मी भाषण ऐकत असताना ते लाईव्ह भाषण स्ट्रीमिंग चालू होतं, माझ्या मनात सारखं असं आलं की हे आता अक्षरशः अटलजींसारखे बोलू लागले. आणि माझ्या मनात हे आलं आणि पाच मिनिटात त्यांनी कोट केलं अटलजींना, त्यांचं भाषण संसदेतलं, की सरकारें आएगी जाएगी, पार्टियां बनेगी बिगड़ेगी, देश रहना चाहिए, संविधान रहना चाहिए. हा एक वेगळा आविष्कार पाहायला मिळाला. आता अटलजी हे एक उत्तुंग व्यक्तिमत्व होतं, पण आम्ही त्याच जागी तुम्हाला पाहतो.
आज अटलजींचा वाढदिवस आहे, आज जन्मदिन,
अटलजींची हा बघा
जन्मशताब्दी आहे.
आज आज त्यांची जन्म शंभरावी जन्मशताब्दी आणि ते एक उत्तुंग व्यक्तिमत्व होतं. त्यांचं तुम्ही वीर सावरकरांवर भाषण ऐकलंच असेल, पण नसेल तर ऐका. एक वीर रसाचा सर्वोत्कृष्ट तो आविष्कार आहे आणि त्यांची शैली इतकी अद्भुत होती, कुठलाही कठोर शब्द न वापरता ते इतकी कठोर टीका करू शकत होते. मला आठवतं मी फार लहान होतो, ते ब्याऐंशीची वगैरे गोष्ट असेल, माझं वय सतरा अठरा वर्षाचं वय होतं तेव्हा अंतुल्यांचा तो सिमेंट घोटाळा झाला, तेव्हा घोटाळा म्हणायचे, तर स्कॅम म्हणतात. तर त्यावेळेस त्यांनी मुंबईला एक भाषण दिलं. मला माहिती नाही देवेंद्र सरांना आठवत असेल नसेल, ते फार माझ्याहून लहान आहे पाच वर्षांनी, त्यांना नसेल आठवत. तर ते असं म्हणाले भाषणात की देखिए कैसे अंतुले, ये सोने में तुले, ये चांदी में तुले, अरे ये सीमेंट में भी तुले, फिर भी अंतुले. मग ते म्हणाले हा बराबर है, तराजू बाई का है ना. म्हणे. आता बघा ही किती कठोर टीका झाली. एखाद्याला काही तुम्ही कठोर शब्द वाटा वापरा एवढं वाईट नाही वाटणार, पण याच्यात ते सर्वच बोलून गेले. त्यांचीच आम्हाला आता तुम्हाला पाहून त्यांची आठवण होते.
इंग्लिशमध्ये एक शब्द आहे स्टेट्समन, पण मला मराठीत असं सांगावंसं वाटेल की तीन यांचे प्रकार असतात. एक राजकारणी असतो. राजकारण्याला लोकांची पल्स समजते आणि त्या पब्लिक पल्सवर नेहमी त्याचा हात असतो, त्याला इलेक्शन्स जिंकता येतात. मग एक राज्यकर्ता असतो, त्या राज्यकर्त्याला राज्य अतिशय उत्कृष्टरित्या चालवता येतं. सुजलाम सुफलाम म्हणा, सर्वजन हिताय सर्वजन सुखाय असं म्हणा, असं राज्य तो चालवतो. त्या दोन्ही गोष्टी आपण तर सिद्ध केल्याच आहेत, मागच्याच वेळेस सिद्ध केल्या, तर त्याला काही हातच्या कांकणाला आरसा नको. पण तिसरा एक प्रकार प्रकार असतो जो राज्य पुरुष असतो. त्या राज्य पुरुषाला त्या राज्य पुरुषाला राज्याचं भविष्य दिसतं, पंचवीस वर्षाचं भविष्य दिसतं, पन्नास वर्षाचं भविष्य दिसतं. काळाची पावलं तो ओळखतो आणि ती पावलं जर बरोबर नसतील तर ती पावलं बदलतो, तो राज्य घडवतो. आता यांचा संसदेतला आपल्या अधिवेशनातला परफॉर्मन्स पाहून मला असं वाटलं की he has stepped on that stone of being a राज्यकर्ता. इथून आपली पाच वर्षाची वाटचाल अत्यंत सुखद हो, अत्यंत यशस्वी हो. पण आपण केवळ यशस्वी राज्यकर्ता नव्हे, आपण एक राज्य पुरुष म्हणून इथे नावालौकाला यावं असं आमची इच्छा. आता वेळ आहे तर एक फायदा घेऊन परत सांगतो असं की तो गंगेत जन्मला, गंगा त्याला मातृवत असते, प्रेमी असतं, पण देवमाशाचं अंतिम प्रवासाचं ठिकाण हे महासागर आहे. आणि आपल्याला आपल्याला त्या महासागरावर आरूढ झालेलं पाहण्याचं आमचं स्वप्न आहे. हे बघा, आम्ही सामान्य माणसं आहोत, पण सामान्य माणसांना स्वप्न पाहायचा अधिकार असतो. तुम्ही असामान्य आहात, ते पूर्ण करायचं तुमचं काम आहे. आता प्रत्यक्ष व्यासपीठावर आता मला संधी दिल्यावर प्रत्यक्ष भेटीत आपण जे बोलू शकत नाही ते इथून बोलू शकतो, पण आता थोडा अतिरेक होतो असं वाटतंय, त्यामुळे थांबलं तर बरं, नाही तर ते म्हणतील असं प्रत्यक्षात बोललं तर वाट दाखवायची बाहेरची. मग फार सांगत नाही, फक्त एनसीआय बद्दल. एनसीआय अत्यंत उत्तमरित्या चालू आहे. शैलेशजी, डॉक्टर पाठक आणि आपले इतर सर्व डॉक्टर्स, सर्व सपोर्ट स्टाफ, सर्व नर्सिंग स्टाफ हे अत्यंत उत्तम काम करतात. आणि एक विशेष बाब म्हणजे आता वक्तशीरपणा, शिस्तीच्या बाबतीतही आपण एक नंबर आहोत. त्याच्याबद्दल thank you very much. आता थोडं उशिरा उमगतं, पण असं म्हणतात, पूर्वज सांगून गेले की शहाणे ते असतात जे कमी बोलतात. तर हे आता उमगल्यामुळे इथेच थांबतो. धन्यवाद.